बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाला मोठा झटका बसणार, स्टार गोलंदाज 2 सामन्यातून बाहेर. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. लीड्समध्ये खेळल्या गेलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात इंग्लंडने भारताचा 5 विकेट्सने पराभव करत 1-0 अशी आघाडी घेतली. या सामन्यात भारतीय गोलंदाजी पूर्णपणे अपयशी ठरल्याचे दिसून आले. याच दरम्यान प्रशिक्षक गौतम गंभीरच्या नव्या विधानामुळे सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. गंभीरने वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहबद्दल मोठे विधान करून सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. 2 कसोटी सामन्यांमध्ये बुमराह संघाबाहेर असल्याबद्दल गंभीरने मोठा खुलासा केला आहे. मात्र बुमराह कोणते 2 सामने खेळेल हे अद्याप निश्चित झालेले नाही, परंतु तो या मालिकेत एकूण 3 सामने खेळणार आहे. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली खेळणारी टीम इंडिया इंग्लंडमधील पहिल्या कसोटीत अपयशी ठरली. दुसरीकडे विराट, रोहितच्या निवृत्तीनंतर हा संघ कमी अनुभवी आहे. त्यातच आता जसप्रीत बुमराह सारखा मेन गोलंदाज 2 सामने खेळणार नसल्याने हा टीम इंडियासाठी मोठा जबरदस्त धक्का मानला जात आहे.